पुतळा जो पडला त्या पुतळ्याचं ज्यावेळी उभारण्यात आला आणि मोदींच्या हस्ते जेव्हा उद्घाटन केलं तेव्हा भारतीय जनता पक्ष एवढा जसा काय तो आपला सोहळा आहे आणि आपणच करत आहोत अशा प्रकारचं दाखवत होते. पण आज मात्र आल्यानंतर काल पालकमंत्री आले, पण पालकमंत्र्यांची खरी जबाबदारी आहे, कारण पालकमंत्र्यांनी ह्या नौदलाला 2 कोटी 44 लाख दिले आणि बाकीचं 4-4.5 कोटीचं काम आपल्या विभागामार्फत केलं. खऱ्या अर्थाने तो पुतळा त्या पालकमंत्र्यांनीच करायला होता, आपल्या विभागामार्फतच करायला होता. नौदलाला विभागाला दिला कसा आणि नौदलाला जे आपटे मिळाले कसे हा आधी शोधण्याचा खरा योग आहे, कारण खरा संशोधन तिथे करण्याची गरज आहे. आपटे कल्याणमध्ये राहतात आणि कल्याण डोंबिवली मतदारसंघ कोणाचा हे बघण्याची गरज आहे. त्यामुळे तिथून जो आपटे आला त्याला कोणी आणलं आणि कोणामुळे झालं आणि त्यातले जे 2 कोटीतले पैसे कोणी खाले हे बघण्याची गरज आहे. आज आम्ही ज्यावेळी आरोप करत होतो त्या आरोपाला खंडन करण्याकरता ह्या भागाचे कार्यकारी अभियंता ही जबाबदारी घेऊन स्वतः आपण हे याच्याबद्दल जबाबदारी घेत होते आणि आम्हाला पत्रव्यवहार करत होते. याचा अर्थ ही कार्यकारी अभियंत्यांचं हे होत एक कारस्थान आहे. त्याचबरोबर ज्यावेळी या पुतळ्याची फरशी पडली होती चबुतराची आणि दगड पडला होता त्यावेळी पण कार्यकारी अभियंत्यांनी प्रेसला आपला खुलासा दिला होता. मग जर नौदलाचा होता तर खुलासा तुम्ही का दिला? आणि आता पण ज्या असलेल्या उपअभियंत्याला तुम्ही गुन्हा दाखल करायला लावता, खऱ्या अर्थाने नौदलाचा पुतळा तर नौदलाने गुन्हा दाखल करण्याची गरज होती. म्हणजेच हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातूनच पुतळा उभा करण्यात आला होता आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे बांधकाम मंत्री याला जबाबदार आहेत आणि म्हणूनच त्यांनी या ठिकाणी स्वतःचा राजीनामा द्यावा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ज्या भावना दुखावल्या आहेत त्याचं स्पष्ट करावं आणि या त्याचबरोबर कार्यकारी अभियंत्यावर गुन्हा दाखल करावा आणि जे अतुल काळसेकर भारतीय जनता पक्ष जे बोलले त्यांच्यावरती पण गुन्हा दाखल करावा. अशा प्रकारचं लोकांच्या भावना भडकवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, ते चुकीचं केलेलं आहे. आज यांना जर 20 तारखेला कळलं होतं उपअभियंत्यांना आणि 20 तारखेला कळून 23 तारखेला पत्र दिलं आणि 26 तारखेला पुतळा कोसळला. जर हा पुतळा कोसळला ते मग जिल्हाधिकाऱ्यांनी काय केलं, ज्या असलेल्या SPनी काय केलं, हे पण जबाबदार त्याला तेवढेच आहेत ना मग. आणि कार्यकारी अभियंत्यांनी काय केलं? आज सर्वच प्रकारचे कामं बोगस असल्याबाबत हे रेस्ट हाऊस बंद पडलं आहे, कणकवलीचा रेस्ट हाऊस बंद पडला आहे. आज हा पुतळा उभा करण्यात आला तो तांत्रिकदृष्ट्या योग्य नव्हता आणि तो योग्य नसल्याबाबत आपल्या जिल्ह्यात पण असे पुतळे बनवणारे जिल्ह्यात मोठे मोठे कलाकार आहेत, ज्यांनी ज्या कन्याकुमारीला जो भर समुद्रात पुतळा उभा केलेला आहे ते दाजी पांचाळ हे आपल्या जिल्ह्यातले आहेत, तो पुतळा मात्र आज तिथे उभा आहे. आणि काल सोसाट्याचा वारा आला, 45 ताशी किलोमीटर वारा आला असं सांगून मुख्यमंत्री आणि असलेले हे जिल्हाधिकारी आपली बाजू मारून नेण्याचा प्रयत्न करतात. ह्या मालवणनी खऱ्या अर्थाने तौक्ते वादळ बघितलं आहे, निसर्ग वादळ बघितलं आहे. निसर्ग वादळात काय नुकसान झालं, तेवढा तर वारा झाला नव्हता आणि तेवढी कोणाची झाडं पडली नव्हती, पण पुतळा पडला ह्याला कारण तुमचं निकृष्ट दर्जाचं काम होतं आणि त्याला जबाबदार पूर्ण बांधकाम विभाग आहे आणि बांधकाम विभागाचे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी पहिला आपला राजीनामा द्यावा.